नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यामध्ये होऊ घातलेल्या अणुकराराच्या वृत्तावर भारताकडून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त. डेव्हिड हेडलीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून न्यायालयासमोर हजर करण्याच्या मागणीसाठी मुंबई पोलिसांनी घेतली सत्र न्यायालयात धाव. सौदी अरेबियात भारतीय घरकामगाराचा स्थानिक मालकानं हात छाटण्याच्या घटनेवर भारतानं व्यक्त केली प्रखर नाराजी. मध्यपूर्व देशातल्या अस्थिरतेमुळे भारत चिंताग्रस्त, या अस्थिरतेमुळे जगभरात दहशतवादी कारवाया वाढल्या असल्याचं राष्ट्रपतींचं मत. आणि इंद्राणी मुखर्जींच्या वैद्यकीय चाचण्यांसाठी अलीकडे घेण्यात आलेलं रक्त आणि इतर द्रव्य घटक सांभाळून ठेवा, सीबीआयची राज्य सरकारला सूचना. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यामध्ये होऊ घातलेल्या अणुकराराच्या वृत्तावर भारतानं तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. याविषयीचं वृत्त आणि इतर काही राष्ट्रीय घडामोडींचा हा वृत्तांत पाहूयात.
भारत अमेरिका नागरी अणुकराराच्या धर्तीवर पाकिस्तानबरोबर करार करण्याच्या शक्यता अमेरिका आजमावून पाहत असल्याच्या वृत्ताच्या पार्श्वभूमीवर भारतानं तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाकिस्तानबरोबर नागरी अणुकरार करण्यापूर्वी अण्वस्त्रासंदर्भातला पाकिस्तानचा पूर्वेतिहास बघणं गरजेचं असल्याचं मत परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी नवी दिल्लीत काल वार्ताहर परिषदेत व्यक्त केलं. पश्चिम आशियातल्या अस्थिर परिस्थितीमुळे जगभरातल्या वाढत्या दहशतवादी कारवायांबाबत भारतानं चिंता व्यक्त केली आहे. राष्ट्रपती उद्यापासून जॉर्डन, फिलिपाईन्स आणि इस्रायलच्या दौऱ्यावर जाणार आहेत. त्यापूर्वी जॉर्डन टाइम्सच्या प्रश्नांना उत्तर देताना त्यांनी ही चिंता व्यक्त केली. नेपाळ भारत सीमेवर नेपाळमध्ये तपासणी चौक्यांवर निर्माण झालेले अडथळे भारताकडून नाहीत असं भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी स्पष्ट केलं. भारताचे नेपाळशी नेहमीच मैत्रीपूर्ण संबंध राहिले आहेत. आजही दोन्ही देशात चांगले संबंध आहेत. भारताकडून या संबंधांमध्ये कोणतीही कटुता आलेली नाही असं स्वरूप यांनी स्पष्ट केलं. इराणमधल्या चबहार बंदरावरच्या विविध विकास कामांमध्ये भारत दोन लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल नवी दिल्लीत दिली. इराणमध्ये रस्ते, रेल्वे मार्ग, नौवहन तसंच शेतीसारख्या विविध प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी भारतीय कंपन्यांची तयारी असल्याचं ते म्हणाले. मात्र इराणकडून भारताला पुरवल्या जाणाऱ्या वायूच्या किमतीबाबत होणाऱ्या निर्णयावर ही गुंतवणूक अवलंबून राहील असंही त्यांनी स्पष्ट केलं.
हज यात्रेमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांची संख्या एकशे एक झाली आहे. बत्तीस नागरिक अद्याप बेपत्ता असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी ट्विटरवर म्हटलं आहे. सौदी अरेबियामध्ये मक्का इथे चोवीस सप्टेंबरला झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत एक हजार तीनशे नव्याण्णव यात्रेकरू मृत्युमुखी पडल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्याप्रकरणी लष्कर ए तोयबा संघटनेचा दहशतवादी डेव्हिड हेडली याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून न्यायालयासमोर सादर करण्याचे आदेश अमेरिकी न्यायालयाला द्यावेत अशी याचिका मुंबई पोलिसांनी सत्र न्यायालयात दाखल केली आहे. सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यामागे जुंदाल याच्याबरोबरच हेडलीही जबाबदार असल्यामुळे दोघांची एकत्र सुनावणी व्हायला हवी असं याचिकेत म्हटलं आहे. दादरी हत्याकांड हे जातीयवादी घटकांनी केलेलं सुनियोजित कटकारस्थान असून त्यामागे एका राजकीय पक्षातल्या तीन व्यक्तींचा हात असल्याचा आरोप समाजवादी पक्षाचे प्रमुख मुलायमसिंह यादव यांनी काल लखनौ इथे केला. हे तिघेजण मुजफ्फरनगर इथं दंगल घडवून आणण्यात सामील होते असंही मुलायमसिंह म्हणाले. दादरी घटनेची चौकशी सुरू असून लवकरच आरोपींची नावं उघड होतील. समाजातले काही घटक उत्तर प्रदेशातलं सौहार्दाचं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करत असल्याचं ते म्हणाले.
सौदी अरेबियात भारतीय घरकामगाराचा स्थानिक मालकानं हात छाटण्याच्या घटनेवर भारतानं तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ही घटना अतिशय निर्घृण आणि अस्वीकारार्ह असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी म्हटलंय. मालकाच्या जाचाला आणि रोजच्या छळाला कंटाळून पळून जाण्याचा प्रयत्न कस्तुरी मुनिरिथियम या भारतीय महिलेनं केला होता. त्यामुळे चिडून मालकानं तिचा उजवा हात छाटून टाकला. या प्रकरणी सौदी पोलिसांनी मालकाला अटक केली आहे. केंद्र सरकार, सौदी प्रशासन आणि भारतीय दूतावासाच्या सतत संपर्कात असल्याचं सुषमा स्वराज यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. राज्यात या शैक्षणिक वर्षापासून नवीन तुकड्या आणि महाविद्यालयांना मान्यता देण्यात येईल अशी घोषणा उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी काल पुण्यात केली. अकृषी विद्यापीठाच्या बृहद विकास आराखड्यांसाठी सर्वसाधारण निकष सुचवणारा अहवाल तावडे यांना काल सादर करण्यात आला. डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या या समितीनं काही महत्त्वाचे मुद्दे सुचवले आहेत. या आराखड्यातील मार्गदर्शक सूचनेनुसार विद्यापीठांनी शासनाकडे शिफारशी पाठवाव्यात आणि त्यानुसार शासन मान्यतेची प्रक्रिया पूर्ण करेल. यानंतरच नवीन तुकड्या आणि महाविद्यालयांना परवानगी मिळेल. ज्या बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना त्यांना पाहिजे त्या महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळालेला नाही अशा सहाशे विद्यार्थी आणि पालकांची आठ दिवसात बैठक घेणार असल्याचं ते म्हणाले. त्यावेळी लॉटरी पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या नावाची निवड करण्यात येईल असंही तावडे यांनी स्पष्ट केलं. माजी राष्ट्रपती दिवंगत डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्मदिन वाचन प्रेरणा दिन म्हणून राज्यात साजरा करण्यात येणार आहे. प्रत्येक शाळेत वाचनकट्टा सुरू व्हावा आणि विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी वाढावी ही या दिनामागची संकल्पना असल्याचं तावडे यांनी सांगितलं.
शीना बोरा मृत्यू प्रकरणी सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये असलेल्या इंद्राणी मुखर्जीच्या वैद्यकीय चाचण्यांसाठी घेण्यात आलेलं रक्त आणि इतर घटकांचे नमुने सांभाळून ठेवण्याची सूचना केंद्रीय अन्वेषण विभागानं महाराष्ट्र शासनाला केली आहे. भायखळा तुरुंगात इंद्राणी मुखर्जी अलीकडेच अचानक बेशुद्ध झाली होती, तेव्हा तिला दवाखान्यात दाखल करण्यात आलं होतं. त्यावेळी ज्या तपासण्या झाल्या त्या अनुषंगानं सीबीआयनं ही सूचना सरकारला केली आहे. या संदर्भात तुरुंग अधिकाऱ्यांनी किंवा इतर अधिकाऱ्यांनी केलेली चौकशी आणि त्याचा कृती अहवाल देखील आपल्याकडे पाठवण्यात यावा अशी माहिती सीबीआयनं महाराष्ट्र सरकारकडे केली आहे. शेतातील विद्युत रोहित्र अर्थात ट्रान्सफॉर्मर दुरुस्तीसाठी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी विद्युत रोहित्र भवन उभारण्याचा निर्णय शासनानं घेतल्याची माहिती ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल परभणीत दिली. सर्व विद्युत ग्राहकांना तत्पर सेवा देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी कॉल सेंटर उभारण्याचा शासनाचा विचार असल्याचं त्यांनी सांगितलं. परभणीत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
नवीन सरकार आल्यानंतर ॲग्रिकल्चर पंपांना जे अकरा बारा पासून पेंडिंग आहे त्या पंपांना एक हजार कोटी रुपयाचं अनुदान मराठवाडा विदर्भात दिलं आहे. त्यातले चौऱ्याहत्तर कोटी रुपये आपण परभणीकरता दिले आहे. आणि डिसेंबर दोन हजार पंधरा आणि डिसेंबर जून दोन हजार सोळा या दोन टप्प्यामध्ये चौऱ्याहत्तर कोटी खर्च करून एकही कनेक्शन पेंडिंग राहणार नाही याची काळजी गव्हर्नमेंटने घेतली आहे.
शाळा आणि महाविद्यालयांमध्ये लावण्यात येणाऱ्या महान व्यक्तींच्या चित्रांच्या खरेदीत राज्य सरकारनं गैरव्यवहार केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसनं केला आहे. सरकारी मुद्रणखान्यात छत्रपती शिवाजी महाराज, जिजाबाई, शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चित्र केवळ अकरा रुपयांना उपलब्ध आहेत. तरीही राज्य सरकारनं ती राष्ट्रीय सहकारी ग्राहक संघाकडून प्रत्येकी एक हजार तीनशे पंच्याण्णव रुपये देऊन खरेदी केली. तसंच गुजरातमधल्या एका कंपनीकडून चौऱ्याण्णव कोटी रुपयांची पुस्तकं विकत घेतली असं राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी सांगितलं. ते काल मुंबईत बोलत होते. या प्रकरणी आपण केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या आदेशांचं पालन केलं असं स्पष्टीकरण शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिल्याचं नवाब मलिक म्हणाले. त्यामुळे तावडे यांच्यासोबत केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनाही चौकशीसाठी बोलवावं अशी मागणी मलिक यांनी केली आहे. कित्येकदा मागणी करूनही लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं चिक्की घोटाळ्याची चौकशी केली नसल्यानं राष्ट्रवादीचा त्यावर विश्वास उरलेला नाही. त्यामुळे या नवीन घोटाळ्याची न्यायालयीन चौकशी व्हावी असं मलिक म्हणाले.
आज जागतिक टपाल दिन साजरा होत असून भारतात एक लाख पंचावन्न हजार पोस्ट ऑफिसचं नेटवर्क कार्यरत आहे. या सेवेत आलेली आधुनिकता लक्षात घेतली तर पोस्टाला कॉर्पोरेट लुक आला आहे असंच म्हणावं लागेल. खाजगी कुरिअर आणि मनी ट्रान्सफर सेवेमुळे पोस्टाला आपल्या सेवेत सुधारणा करावी लागली. स्पीड पोस्ट आणि ऑनलाईन मनी ट्रान्सफरच्या सुविधा आल्या. जुन्या प्रणालीतून बाहेर पडून पोस्टानं कोर बँकिंगची सेवा सुरू केली. आधुनिकतेचं बोट धरून पोस्टानं ग्राहक हिताच्या अनेक योजना नव्यानं सुरू केल्या. सुकन्या समृद्धी योजना आणि मोबाईल मनी ट्रान्सफर या योजना लोकप्रिय ठरल्या आहेत. कोणतीही वस्तू चार दिवसात परदेशात पाठवण्याची व्यवस्था आता उपलब्ध झाली आहे. सातारा जिल्ह्यातल्या चार हजार सहाशे पासष्ट सहकारी संस्थांपैकी अडुसष्ट संस्थांचा ठावठिकाणा नाही. एकशे नव्वद सहकारी संस्थांची नोंदणी असून काम कायम त्या बंद आहेत, तर पाचशे शहाऐंशी सहकारी संस्था पूर्णपणे बंद आहेत. सहकार आयुक्तांच्या आदेशानुसार राज्यातल्या संस्थांचं सर्वेक्षण करण्यात आलं, त्यावेळी साताऱ्याची ही धक्कादायक परिस्थिती असल्याचं सहकार उपनिबंधक आनंद कटके यांनी सांगितलं. बंद असलेल्या पाचशे शहाऐंशी सहकारी संस्थांना नोटीस पाठवून त्यांना त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी एक महिन्याची मुदत दिली जाईल. या मुदतीत त्यांच्याकडून कोणतीच हालचाल झाली नाही तर अशा संस्था तातडीनं अवसायनात काढून बंद केल्या जातील असं आनंद कटके यांनी सांगितलं. सहकार विभागाच्या कर्मचाऱ्यांनी गावगाव जाऊन सहकारी संस्थांचा शोध घेतला. बंद असलेल्या संस्थांमध्ये पाणीपुरवठा, पाणी वापर संस्था, औद्योगिक संस्था, सेवा संस्थांची संख्या अधिक असल्याचं आनंद कटके यांनी सांगितलं.
सदर संस्थांनी जर त्यांचे काम सुरू ठेवण्याची त्यांची इच्छा असेल, ते लेखापरीक्षण घे करून घ्यायला तयार असतील, त्यांची अत्यावश्यक असणारी माहिती आम्हाला देणार असतील, त्यांचे वेळेवर निवडणूक घेणार असतील, तर त्या संस्थांचं अस्तित्व सहकार विभागामार्फत निश्चित चालू ठेवण्यात येईल. अन्यथा त्या सर्व संस्था अवसानात घेण्यात येतील, जेणेकरून जिल्ह्यामधल्या ज्या चांगल्या संस्था आहेत, अस्तित्वातल्या संस्था आहेत, त्यांच्याकडे जास्त लक्ष सहकार विभागाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांना देण्यात येईल. ज्या संस्था आहेत त्यांचं आरोग्य कसं अधिक सुदृढ होईल, त्यांच्यामध्ये कशी लोकशाही पद्धत रुजेल, त्यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना कसे प्रशिक्षण देण्यात येईल, या दृष्टीने आम्हाला नियोजन करण्यासाठी सोपं पडेल.
बीड जिल्ह्यात येत्या दहा ते वीस ऑक्टोबर दरम्यान इंद्रधनुष मोहिमेअंतर्गत सर्व सरकारी दवाखान्यांअंतर्गत मोफत लसीकरण होणार आहे. याविषयीचं सविस्तर वृत्त आणि राज्यातल्या इतर काही घडामोडींचा हा वृत्तांत.
बीड जिल्ह्यात येत्या तेरा ते वीस ऑक्टोबर दरम्यान इंद्रधनुष मोहिमेद्वारे लसीकरण करण्यात येणार असून ते सर्व सरकारी दवाखान्यांमध्ये मोफत उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं बीड जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप सांगळे यांनी सांगितलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या क्षेत्रीय प्रचार कार्यालयाच्या वतीनं बीडमध्ये पाटोदा तालुक्यातल्या नायगाव इथं आयोजित अभियानात ते बोलत होते. मुलांच्या निरंतर आरोग्यासाठी तसंच घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, पोलिओ, क्षयरोग, गोवर आणि हिपेटायटिस बी या सात आजारांपासून मुलांचा बचाव करण्यासाठी बाळांचं लसीकरण करून घेण्याचं आवाहन डॉक्टर सांगळे यांनी यावेळी केलं. रुग्णांना त्यांच्या हक्कांबद्दल जागरूक करून आरोग्य यंत्रणा आणि संबंधित धोरण आखणाऱ्यांपर्यंत त्यांच्या समस्या पोहोचवण्याच्या उद्देशानं Indian Alliance of Patient Groups अर्थात रुग्णांच्या गटाच्या एकत्रित समूहाची स्थापना करण्यात आली आहे. या पेशंट ग्रुप्सचे सदस्य संपूर्ण देशभर असून प्रामुख्यानं अभावानं होणारे रोग आणि जुनाट आजारांच्या क्षेत्रात कार्यरत आहेत, अशी माहिती ग्रुपच्या संस्थापक सदस्य डॉक्टर रत्ना देवी यांनी काल मुंबईत दिली. रुग्णांची सुरक्षा, गुणवत्तापूर्ण उपचार, जागतिक आरोग्य देखभाल आणि रुग्णांचे अधिकार या मुद्द्यांवर हे सदस्य सरकारी यंत्रणेच्या साहाय्यानं कार्य करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. रुग्णांच्या हिताचे निर्णय घेतले जावेत याकरता प्रयत्न करणारा हा एक उत्तम मंच ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. माजी सैनिक फक्त सुरक्षा रक्षक नाहीत, ते चांगले उद्योजक बनून देशाच्या विकासाला हातभार लावू शकतात असं मत निवृत्त कर्नल सुभाष जतकर यांनी व्यक्त केलं. नागपूरमध्ये साई सभागृहात झालेल्या माजी सैनिक मेळाव्यात ते बोलत होते. मेक इन इंडियामध्ये डिफेन्स हा मोठा भाग असून याद्वारे लष्कर पर्यटन ही अभिनव संकल्पना आहे. लष्कराबाबत जनसामान्यात आवड निर्माण व्हावी या उद्देशाने लष्कर पर्यटनाला चांगला वाव असल्याचं जतकर यांनी सांगितलं. अमरनाथ सारख्या यात्रा संपूर्णपणे लष्कराद्वारे चालवल्या तर पर्यटकांच्या सुरक्षेची अधिक हमी देता येईल असंही ते म्हणाले. या मेळाव्यात माजी सैनिकांच्या समस्या आणि त्यांच्यासाठी असलेल्या कल्याणकारी योजना, वन रँक वन पेन्शन यावर मंथन करण्यात आलं. आपण नेहमीच कार्यकर्ता आहोत, मात्र आता रस्त्यावरील आंदोलनातील सहभाग कमी करून चित्रपट सृष्टीकडे लक्ष केंद्रित करणार असल्याचं कोर्ट चित्रपटाचे नायक वीरा साथीदार यांनी सांगितलं. नागपूरमध्ये विदर्भ हिंदी साहित्य संघाच्या सभागृहात स्वयंदीप संस्थेतर्फे साथीदार यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. दलित चळवळीतील कार्यकर्ता म्हणून आपल्यावर असलेल्या जबाबदारीचं भान असल्याचंही ते म्हणाले. ज्या प्रतिभावंतांना सिनेसृष्टीत संधी मिळाली नाही त्यांना संधी देण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. धर्मांध, जातीयवादी, अंधश्रद्धा पोषक, महिलांविरोधी चित्रपट स्वीकारणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. तरुणांनी चित्रपट निर्मितीसाठी पुढे येण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
राज्य शासनानं पंधरा ऑक्टोबरपासून ऊस गाळप सुरू करण्याचे आदेश सहकारी साखर कारखान्यांना दिले, पण शिल्लक साखर, शेतकरी आणि कामगारांची देणी, कर्ज आणि दुष्काळी स्थिती यामुळे सातारा जिल्ह्यातली दहा सहकारी कारखान्यांसह राज्यातले सत्तर कारखाने ऊस गाळप सुरू करण्याच्या मनस्थितीत नाहीत.
राज्यात गेल्या वर्षी उत्पादित झालेल्या एक हजार एक्कावन्न लाख क्विंटल साखरेला बाजारात उठाव नाही अशी परिस्थिती आहे. यावर्षी राज्यात सातशे साठ लाख मेट्रिक टन ऊसाची उपलब्धता असून सुमारे शहाऐंशी लाख मेट्रिक टन साखर उत्पादनाची अपेक्षा व्यक्त केली जाते. मात्र राज्यातली दुष्काळी परिस्थिती, ऊसतोड कामगारांचे संपलेले करार आणि साखर कारखानदारांना भेडसावणारे प्रश्न अशा परिस्थितीत या अडचणींचा सामना कसा करावा ही समस्या कारखानदारांसमोर उभी ठाकली आहे.
आज राज्यामधल्या प्रत्येक कारखान्याकडं साखर मोठ्या प्रमाणामध्ये शिल्लक आहे. साखरेला ज्या प्रमाणामध्ये दर मिळणं अपेक्षित तो दर तर मिळत नाहीच, पण त्याचबरोबर साखरेला उठावही त्या ठिकाणी होत नाही, मागणी होत नाही आणि त्यामुळे ही कारखानदारी अडचणीत असताना हा हंगाम सुरू करायचे फार मोठं आव्हान सर्व शेतकऱ्यांच्या पुढं आणि विशेषतः कारखानदारांच्या पुढे आहे. ऊस तोडणी कामगारांचा गेल्या वर्षी करार संपला आणि करार संपल्यानंतर साहजिकच त्यांचा करार करून देणं किंवा त्यांची मागणी रास्त आहे, परंतु या अडचणीच्या काळामध्ये तोही प्रश्न सर्व कारखान्यांच्या पुढे फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
या अडचणींवर मार्ग काढण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारनं प्रयत्न केला नाही तर राज्यातली सहकारी चळवळ मोडून पडण्याची भीती व्यक्त होतेय.
गणेशोत्सव दणक्यात साजरा केल्यानंतर आता नवरात्रीचे वेध लागले आहेत. नवरात्र म्हटलं की गरबा नृत्य आलंच, यासाठी सध्या जोरदार तयारी सुरू आहे.
घटस्थापना झाली की देवीची पूजा अर्चा आणि तिचा जागर करण्याचे पुढचे दहा दिवस विविध ठिकाणी गरबा आणि दांडिया नृत्याच्या माध्यमातून हा जागर केला जातो. याला आता पारंपरिक संगीताबरोबरच आधुनिक संगीताचीही जोड मिळाली आहे. यासाठी सध्या मुंबईत जोरदार तयारी सुरू आहे. पारंपरिक गीतांबरोबरच चित्रपट संगीतावरही हल्ली ताल धरला जातो.
यावेळी आम्ही गरब्याबरोबर ट्रान्स, ई डी एम हे सगळं फ्युजन म्हणून ॲड केलेलं आहे. सगळ्यांना आम्ही एकता म्हण मध्ये बिलीव्ह करतो, म्हणून गुजरातीबरोबर मराठी, हिंदी हे सगळं ॲड करून माताली माताजीला आम्ही शक्तीला प्रदर्शन करू तसं.
ही तयारी बघता यंदाच्या नवरात्रोत्सवातही गरब्याचा ताल अनोखा असेल.
Associated with enthusiasm, Garba and Dandiya has always attracted everyone. The youths are busy practicing at different locations all over to make everyone dance to their tunes. With camera person Gaurav Kagda, this is Mamta Bhatt for D D News, Mumbai.
जलप्रदूषण आणि घनकचरा या समस्यांवरील दीर्घकालीन उपायांसाठी केवळ शासकीय धोरणं आणि योजनांवर अवलंबून न राहता लोकांनीही त्यात सक्रिय सहभाग घेतला पाहिजे, असं मत प्रदूषण नियंत्रण मंडळाचे निवृत्त सदस्य सचिव डॉक्टर दिलीप बोराडकर यांनी व्यक्त केलं. कोल्हापुरात शाहू स्मारक भवनात कला महर्षी बाबूराव पेंटर फिल्म सोसायटी आणि किर्लोस्कर उद्योग समूहानं आयोजित केलेल्या सहाव्या किर्लोस्कर वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला कालपासून प्रारंभ झाला. या महोत्सवात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. शासनानं सुरू केलेली स्वच्छ भारत अभियान ही योजना चांगली आहे, ती योग्यरित्या कार्यान्वित झाली तर त्याचे चांगले परिणाम भविष्यात दिसून येतील, असंही ते म्हणाले. या महोत्सवाचं हे सहावं वर्ष असून सहा दिवस हा महोत्सव चालणार आहे. यात चाळीस चित्रपट दाखवले जातील. सौर ऊर्जेचं विद्युत ऊर्जेत रूपांतर करून ती वीज रेल्वेच्या इंजिनाला देण्याचा अभिनव प्रकल्प सोलापूरच्या विठ्ठल आळगुंडगी या युवक अभियंत्यानं केला आहे. पाहूया या संदर्भातलं हे वृत्त.
सोलापूर इथं राहणाऱ्या विठ्ठलनं नुकतंच अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण केलंय. टेस्ला कॉईलच्या मदतीनं सौर ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेत करता येतं याचा अभ्यास करून त्यानं एक छोटा रेल्वे प्रकल्प तयार केलाय. या प्रकल्पामुळे वीज बचत होऊन विजेची गळती आणि वहन यासारखे धोके टाळण्यास मदत होणार आहे.
टेस्ला कॉईल हा एक एअर कोर्ड रेझोनंट ट्रान्सफॉर्मर आहे, ज्यामुळे आपण खूप म्हणजे कमी प्रमाणात इनपुट देऊन त्याला आउटपुट जे आहे आपल्या रिक्वायरमेंटप्रमाणे घेऊ शकतो. भारतीय रेल ही जगातली चौथ्या नंबरची सगळ्यात मोठी रेल्वे नेटवर्क आहे. मग यात जर आपण वापरलं हे हा कन्सेप्ट तर मला वाटतंय जवळपास आपले जे इंडियन रेव्हेन्यू आहे त्याच्यात नक्कीच खूप मोठ्या प्रमाणात इन्क्रीमेंट होईल.
देशभरात बावीस हजार किलोमीटर इतकं रेल्वेचं जाळं आहे. यासाठी लाखो लिटर डिझेल आणि हजारो युनिट विजेची गरज आहे. म्हणूनच विठ्ठलच्या या प्रकल्पाची रेल्वे प्रशासनानं दखल घेतली आहे. त्यामुळे वीज आणि डिझेलची बचत होऊन प्रदूषण रोखण्यास मदत तर होईलच, शिवाय रेल्वे प्रशासनाचा आर्थिक भारही कमी होऊ शकेल.
ज्या वयात खेळायचं बागडायचं असतं, शिक्षणाचे धडे गिरवायचे असतात, अशा वयातच विविध गोष्टींना बळी पडत काही मुलांचं बालपण हरवतं.
वाढतं शहरीकरण, स्थलांतरित होणारे लोंढे, या गर्दीत मात्र कोवळ्या मुलांचं आयुष्य त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारामुळे हरवू लागलंय. या कोवळ्या जीवांना मोकळा श्वास घेणं दुरापास्त झालंय. बालमजुरी, लैंगिक शोषण, मुलांना भीक मागायला लावणं, त्यांची होणारी मानवी तस्करी अशा अनेक घटना मुलांवर होणारे अत्याचार अधोरेखित करतात. त्यामुळे कुटुंब, बालपण, शिक्षण या साऱ्यापासून ही मुलं कोसो दूर राहतात. आतापर्यंत लाखोच्या संख्येनं बाल अत्याचाराच्या घटना उघडकीस आल्या आहेत. त्यातून मुलांच्या पुनर्वसनासाठी, त्यांच्या हक्कांसाठी पोलीस विभाग तर काम करत आहेच, त्याचबरोबर विविध संस्थाही पुढे सरसावल्यात. मानवी तस्करी रोखण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असून या समस्येला सामोरं जाण्यासाठी सर्व राज्यांनी केंद्राशी सहकार्य करण्याचं आवाहनही केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी मानवी तस्करी संबंधातल्या एका संमेलनात केलंय. या मुलांचं आयुष्य सावरण्यासाठी सरकार, पोलीस विभाग तर काम करत आहेच, मात्र समाजातला एक घटक म्हणून त्यांना साथ हवी आहे ती तुमच्या आमच्या सारख्यांची.
आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती कशी असणार ते. बंगालच्या उपसागरात उत्तर भागात असलेला कमी दाबाचा पट्टा कायम आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. हवामान जाणून घेतल्यानंतर आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यामध्ये होऊ घातलेल्या अणुकराराच्या वृत्तावर भारताकडून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त. डेव्हिड हेडलीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून न्यायालयासमोर हजर करण्याच्या मागणीसाठी मुंबई पोलिसांनी घेतली सत्र न्यायालयात धाव. सौदी अरेबियात भारतीय घरकामगाराचा स्थानिक मालकानं हात छाटण्याच्या घटनेवर भारतानं व्यक्त केली प्रखर नाराजी. मध्यपूर्व देशातल्या अस्थिरतेमुळे भारत चिंताग्रस्त, या अस्थिरतेमुळे जगभरात दहशतवादी कारवाया वाढल्या असल्याचं राष्ट्रपतींचं मत. आणि इंद्राणी मुखर्जीच्या वैद्यकीय चाचण्यांसाठी अलीकडे घेण्यात आलेलं रक्त आणि इतर द्रव्य घटक सांभाळून ठेवा, सीबीआयची राज्य शासनाला सूचना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तत्पूर्वी जाता जाता एक नजर टाकूयात झटपट बातम्यांवर. नमस्कार.